संयुक्त अरब अमिरातमध्ये मंगळवारी मुसळधार पाऊस झाल्याने रस्ते पाण्याखाली गेले. मुसळधार पावसामुळे दुबईच्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. तसेच विमानतळावर पाणीच पाणी झाले होते. तीव्र वादळामुळे दुबई विमानतळावरील उड्डाणे काही काळ थांबवण्यात आली. मोठा पूर आल्यामुळे विमानतळाकडे जाणारी वाहतूक थांबवण्यात आली होती. मात्र नंतर पाणी ओसरल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरू झाली. पुरामुळे आणि आपत्कालीन कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. रात्रभर पाऊस सुरू झाल्यानंतर जगातील सर्वात व्यस्त विमानतळावर उड्डाण विस्कळीत झाले. संध्याकाळपर्यंत 120 मिलीमीटर पाऊस झाला. इतका पाऊस येथे एका वर्षात पडतो. पावसामुळे UAE मधील शाळा मोठ्या प्रमाणात बंद होत्या आणि सरकारी कर्मचारी घरून काम करत होते. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले. अनेक घरांमध्ये पाणी शिरले. दुबई प्रामुख्याने वाळवंट प्रदेश असलेला संयुक्त अरब अमिरातसह शेजारील अरब राष्ट्रांमध्ये मंगळवारी मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. यामध्ये संयुक्त अरब अमिरातमधील अनेक प्रमुख मार्ग जलमय झाले. शेजारच्या ओमानमध्ये देखील मुसळधार पावसामुळे आलेल्या मोठ्या पुरात मृतांची संख्या 18वर पोहोचली आहे. इतर अजूनही अनेक लोक बेपत्ता आहेत, असे देशाच्या आपत्कालीन व्यवस्थापन समितीच्या राष्ट्रीय समितीने मंगळवारी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, ज्यात एका प्रौढ व्यक्तीसह वाहनात सुमारे 10 शाळकरी मुले वाहून गेल्याचा समावेश आहे. या नैसर्गिक त्रासदीवर ओमानच्या राज्यकर्त्यांकडून शोक व्यक्त करण्यात आला. ओमानसह बहारीन, कतार आणि सौदी अरेबियातही मुसळधार पाऊस पडला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.